नमस्कार मित्रांनो, मी kokankar sagar आपल्या नवीन व्हिडिओ नवीन व्हिडिओवरती मनापासून स्वागत करतो मित्रांनो. मनापासून मनापासून असंच सपोर्ट करा मित्रांनो. तर आजची व्हिडिओ मित्रांनो एकदम खास राहणार. तर आज आमच्या सुगदरे भावकीचा गोंधळ आहे, तीन वर्षांनी मित्रांनो येतो. तर तुम्हाला ह्या व्हिडिओमधून माझ्यापर्यंत खूप म्हणजे खूप एकदम चांगलं चांगलं एकदम दाखवीन आणि पुढं पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो शेवटपर्यंत, कसं काय आपलं गोंधळ प्रत्येक गावातून आणि आपल्या कोकणातून कशी पद्धत वगैरे असते गोंधळ करायची, आज तुम्हाला ह्या व्हिडिओमधून दिसेल. तर आज थोडं मित्रांनो आज सकाळी पण थोडाफार आपल्या इथे कार्यक्रम होणार आहे आणि संध्याकाळी पण मेन आहे. तर पूर्ण ही व्हिडिओ अजून पूर्ण बघा आणि खूप मजा येईल. तर चला मग आता आपण जाऊया. आमचे ऐकत असेल तर आता गाणं तर तिकडे कार्यक्रम वगैरे चालत आहे जेवण वगैरे, तर आपण पण चला जाऊया तिथे. तुम्हाला मी दाखवतो आता कसं काय ते. तर तर मित्रांनो चला आता आपण जाऊया मस्त की तिकडे. गाणं तर बघत असेल असली फुल एकदम मस्त की फुल आहे. तर एकदम मस्त, तर कोण नाही म्हणून कडी लावले. तर मस्त की आमचा देव सजावट बाबांनी आणली मस्त की प्रसाद. चला प्रसाद खाऊया. तो उपवास असतो प्रत्येकांचा आमच्याकडे घरी घरी. तर तिकडे मस्त की इकडे आता बाबा वगैरे वाढते, तर आपण पण खाऊया या मित्रांनो खायला. काय बोलतात बाबू हिला? हिला काय बोलतात? बटाटे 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 बोलत. काय बोलतात तिला? काय बोलतात नक्की सांग. हा हा घाल घाल ह्याला घे, घे पकड, घे पकड, घे पकड, घे पकड, हे पकड, हे पकड, घे जा तिला खायला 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 घाल, घे त्याला, घे त्याला, घे खायला, जा जा खायला घाल जा. मित्रांनो नाश्ता वगैरे आता खाल्ला मस्त की पडवा जाऊया तिकडे जेवण वगैरे करते. तर तिकडचं पण मस्त की दाखवतो कसं काय. तर फायनली मित्रांनो आता नंतरला मग गोंधळी येणार, मग तिथून मग कार्यक्रम स्टार्ट होणार मित्रांनो. काय दक्ष आंघोळी बिंगोळी झाली का? भाई साहेब बघा आत्ता आंघोळी केला आत्ता. काय व्हिडिओवर पाहायला ते कालचे जे शॉर्ट बघितले असेल तुम्हीच. तर आता गोंधळी वगैरे असेल, त्यानंतर नुसार प्रथा वगैरे चालू आहे. मित्रांनो आता उपास जे म्हणजे पाच जणांनी धरले त्यांना आता बाबा बोलले जा ताकीद करून ये, त्यांना आता बोलायला जातोय. पाय तर बघा उन्हातून तापतेत खतरनाक ऊन तर आहे मित्रांनो. चला आता मित्रांनो फायनली आपण ताकीद वगैरे करून आलो. तर चला मग आता आपण देवाच्याकडे जाऊया. कार्यक्रम वगैरे आता चालू आहे मित्रांनो.
माय माऊली दर्शन दे या दिन भक्ताला, धाव घेऊन येई भवानी संकट काळाला.
देवा गुलाली सोनेरी सोनेरी, देव गुलाली सोनेरी सोनेरी.
बागाचे कुलदेव कुलस्वामी. तर या सुगदरांची कुलदेव कुलस्वामी तर तीन वर्षाचा जो पाणीचा गोंधळ जमलाय, गोंधळाचा मान डान तुझा सर्व घालेला आहे, पान पान पाच नारळ.
या विश्वाची आहे मी माय, मी उभी तुझ्या पाठीशी हाय, संकटात घाबरायचं.
मित्रांनो इकडे उपासकरांची वगैरे चालू आहे आता खतरनाक बारी. कशी करते फोटो काढते, त्यांना करते फोटो. दादा पण आला मस्त की मुंबईवरून. त्यानंतर मस्त की झाली तयारी वगैरे. फोटो बघा खतरनाक, पण व्यवस्थित पूजा वगैरे झाली मस्त की. तर आता त्यांना मावशी वगैरे जेवण गोंदी बाबांना आणि उपवास करायला आता तर मस्त की जाऊया. तर मित्रांनो मस्त की जेवायला आणि मस्त आहे वरण भात. इकडे मस्त की पब्लिक वगैरे बसले, इकडे जेवण वगैरे वाढतात मस्त की. सो मित्रांनो जेवण वगैरे मस्त की झालं. इकडे आता जेवण वगैरे वाढतात, आपलं झालं मस्त की जरा जेवलं वगैरे. तर तुम्ही बघू शकत असाल तर कोंबडा आणि बकरीचा नवस केलेले देव दिलेत. तर आता डायरेक्ट रात्री आपण. नमस्कार मित्रांनो, तर मी सागर. तर मित्रांनो बघित असाल तर संध्याकाळी जेवलं होता. तर आता मस्त की आराम करून उठलो तर झोपून मस्त की झोप पण मस्त की झाली मित्रांनो. तर मेन कार्यक्रम आपला आज आत्ता मस्त की स्टार्ट होणार आहे मित्रांनो. तर आता आपण जाऊया मस्त की आपल्या देवाच्या अंगणामध्ये. आता गावाले आहे ना ते पहिले जेवण वगैरे जाणार, नंतर मग आपल्या कार्यक्रम वगैरे स्टार्ट वगैरे होणार. मग तुम्हाला समजेल आता आपली परंपरा वगैरे आहे ते वगैरे तुम्हाला समजेल. तर आता वाजले सव्वा आठ, आता सगळे आता निघतात वगैरे. तर तयारी वगैरे आपण तर मस्त फॉर्मल घातले आज जरा फॉर्मल. मित्रांनो आता ही यांना जेवाय वाढायला आलो ही वांद्रा. तर मित्रांनो जेवण वगैरे गाववाल्यांचं झालं सगळं. आपण आता डायरेक्ट आता आम्ही भावकीवाले डायरेक्ट बाहेर जायचं. आता कार्यक्रम स्टार्ट होणार मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण आवाज म्हणून बघा मित्रांनो. तयारी वगैरे मस्त चालू आहे बघा. आता इकडे पूर्ण हे टाकणार मित्रांनो. आता मस्त की रांगोळी वगैरे चालू आहे वगैरे रांग- रांगोळी वगैरे काढते. खूप मजा येते. पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा मित्रांनो. फुलं वगैरे टाकतात. तिथून आता आम्ही निघणार मस्त की घरी. गुड्डी मस्त की रांगोळी काढा एकदम. इकडे आले बोलले बाबा, बोलले आता कुठे गेलेला काय माहिती दादा. आले मस्त की शर्ट. तर फायनली यांच्या मित्रांनो व्हिडिओ वगैरे आता काढले, फोटोशूट एकदम कसे काढू कसे नाही. तर आता आता आपले गोंदी काका वगैरे ते तिकडे गेले, तर आता येतील, त्यांना कॉल लावलेला, कुठे बाहेर गेलेले. तर तिथून आता कार्यक्रम मित्रांनो लवकरच लवकर चालू होईल. पूर्ण अजून बघा पूर्ण व्हिडिओ मित्रांनो खूप.
याला पण तुरंत तरी मस्त की इथं पुढच्या येणार आहे मित्रांनो. पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, खूप मजा येणार आहे मित्रांनो. आता फुलगोल वगैरे नाचून झाला, ऐकायचा साऊंड झालाय. आता हे सगळे इकडं फुल आता माहेर वसनी हे परतीचा प्रवास
आग तुझी भरून गवटी आई गोंधळ.
नेणार, तर त्याला जेवूया. तो मित्रांनो आता हे मस्त की जेवायला वगैरे बसतेत. तर आपण पुढच्या पंक्तीला आता वाढूया वगैरे आपण, तर जेवूया, नंतरला आपली मज्जाच्या मज्जा. सो फायनली मित्रांनो जेवण वगैरे एकदम व्यवस्थित झालं मित्रांनो. कार्यक्रम पण एकदम मस्त झाला. तर तुम्ही बघितलं असाल मित्रांनो कशी परंपरा आमच्याकडे असते. ही प्रत्येक गावातील वेगवेगळी परंपरा असते. आणि रविवार, सोमवार, मंगळवार, आज मंगळवारी मेन असतो आमचा. तर तुम्ही बघितलं असेल तर मित्रांनो खूप म्हणजे खूप व्हिडिओ भारी आणि खूप मस्त एकदम फ्री वाटतो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा. नवीन चॅनल असेल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशा अशा नवीन व्हिडिओ येत जातील, तर नक्कीच लाईक करा, फॉलो करा. Bye bye.